नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी कोबीची अगदी टेस्टी आणि क्रिस्पी अशी रेसिपी बनवणार आहे. तर कोबीची भाजी तर बऱ्याच जणांना आवडतच नाही, त्याचे वेगवेगळे प्रकारच काही ना काहीतरी बनवावे लागतात. कोबीची वडी असेल, मंचुरियन असेल. तर आज मी कोबीची भजी बनवणार आहे. ज्याप्रमाणे आपण कांदा भजी बनवतो त्याच पद्धतीने ही रेसिपी मी बनवणार आहे. तर त्यासाठी मी कोबी आहे तर तो पातळ असा स्लाइसमध्ये कट करून घेतलाय, कांद्यासारखा उभा कट करून घेतलाय. तर अगदी कांदा भजी बनवतो त्याच पद्धतीने त्याची क्रिस्पी अशी भजी बनवणार आहे मी. तर बघू शकता तुम्ही, एका भांड्यामध्ये जो चिरलेला कोबी आहे तर तो मी काढून घेतलाय आणि तो स्वच्छ धुवून घेतलाय. त्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड करायचे. तर सर्वात आधी साधारणतः एक दीड चमचा इतकं आलं, लसूण, कोथिंबीर आणि अगदी थोडंसं असं खोबरं टाकलंय, तर त्याची पेस्ट केली आहे, तर ती घेतली आहे. त्यानंतर कोथिंबीर आहे बारीक चिरलेली, ती ॲड केली आहे. त्यानंतर मीठ आहे चवीपुरतं आणि धने जिरे पावडर आहे अर्धा चमचा, पाव चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर हे घरी बनवलेला जो मसाला आहे तर तो आहे लाल तिखट. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर आहे आणि पाव चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा टाकलाय. ओव्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान येते. आणि हे मीठ आणि मसाले आहेत तर ते सर्वप्रथम मी पूर्ण कोबीमध्ये मिक्स करून घेते. तर पीठ टाकण्यापूर्वीच मी हे सर्व मिश्रण एकत्र छान एकजीव करून घेते, कारण त्याची चव खूप छान येते कोबीला. तर त्यासाठी पीठ टाकण्यापूर्वी आधी सर्व मिक्स करून घेते आणि एक दोन मिनिट मी ठेवून दिलं होतं. तर त्याला थोडंसं पाणी सुटले कोबीला मिठामुळे. आणि त्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक चमचाभर इतकं तांदळाचं पीठ टाकलंय. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे छान भजी क्रिस्पी होतात आणि सोडा वगैरे मी बिलकुल वापरलेला नाहीये. आणि त्यानंतर एक तीन ते चार चमचे इतकं डाळीचं पीठ ॲड केलंय. आणि कोबीला थोडंसं पाणी सुटलं होतं त्यामुळे मी आधी पीठ पूर्णपणे मिक्स केलंय आणि त्यानंतर जितकं आवश्यक असेल तितकंच पाणी टाकणार आहे. तर मला साधारणतः अर्धा कप इतकं पाणी लागलं होतं. पाणी कमी जास्त लागू शकतं. आपल्याला भजीसाठीचे बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे तर ती ॲडजस्ट होईपर्यंतच आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी कमी जास्त होऊ शकतं, लागू शकतं. तर मी बॅटर बनवून घेतलंय. अगदी कांदा भजी बनवतो त्याच पद्धतीने त्याचं बॅटर बनवलंय. त्यानंतर कढई छान गरम करून घेतली आणि त्यामध्ये तळण्यासाठी तेल ॲड केले आणि एक एक करून मी भजी सोडून घेणार आहे. आणि दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचेत. त्याचा रंग पूर्णपणे बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचेत. त्याचा ब्राऊन रंग येतो तोपर्यंत भाजून घ्यायचेत, जेणेकरून ती छान क्रिस्पी होतील. तर सोडा बिलकुलही वापरला नाहीये. सोडा वापरला तर त्याच्यामध्ये तेल खूप ॲब्झॉर्ब होतं आणि भजी तेलकट होतात. जर आवश्यक वाटलं तर गरम तेल आहे तर ते थोडंसं ॲड केलं बॅटरमध्ये तरी पण चालेल. तर मी तांदळाचं पीठ टाकलं होतं त्यामुळे भजी खूप छान क्रिस्पी अशी झाली.
तर बघू शकता एका बाजूने थोडीशी भाजलेत, त्यानंतर मी पलटवून घेणार आहे आणि दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचेत, तळून घ्यायचेत. तर खूप छान टेस्टी लागतात ही भजी. तर बघू शकता तुम्ही त्याचा रंग आहे तर तो चे-, चेंज झालाय आणि एक बॅच आहे तर ती तळून झाली आहे. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच पण तळून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये ही तळलेली आहेत तर ती भजी काढून घेते आणि त्यानंतर दुसरी बॅच तळून घेते. तर अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. तर बघू शकता त्याच पद्धतीने मी दुसरी बॅच पण तळून घेणार आहे. आणि आजची ही कोबीची भजीची रेसिपी आहे तर ती तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही टोमॅटो केचप सोबत मी सर्व केले आहेत. लहान मुलांना तर टोमॅटो केचप सोबत खूप छान लागतात, आवडतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.